जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 1 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला कोल्हापूरचे आवक आहे 5490 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 17,780 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहेत 850 रुपये. मंगळवेढा आवक आहे 65 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आहेत 620 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे 213 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 602 रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे 468 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे 1500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. नेवासा घोडेगाव लाल कांदा आवक आहे 8102 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 375 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 10,823 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 90 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 30 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 55 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 350 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. कर्जत अहमदनगर नंबर 3 आवक आहे 879 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 82 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 875 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 864 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक आहे 3510 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.